करू. आज महालक्ष्मीचा उत्सव आहे आणि आमच्याकडच्या महालक्ष्म्या जवळपास आमच्या पंजोबापासून बसत आहेत. म्हणजे आमचे पंजोबा, आजोबा, माझे वडील, आता आमची पिढी आणि याच्यानंतर जी माझ्या मुलं आहेत त्यांची पिढी, आता त्या पिढीपर्यंत आलेल्या आहे महालक्ष्म्या. ह्या महालक्ष्मीला जवळपास दीडशे पावणे दोनशे वर्ष झाली असतील असा अंदाज आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे जो देवीला नैवेद्य केला जातो तो नैवेद्य घरातल्या आणि आजूबाजूच्या मिळून तो नैवेद्य केला जातो आणि जो महाप्रसाद केला जातो तो कॅटरिंगला आम्ही अजिबात देत नाही. घरच्या स्त्रिया त्या तयार करतात. पाचशे लोकांचा असो की सहाशे लोकांचा असो की सातशे लोकांचा असो, आमच्याच घरच्या महिला त्या महाप्रसाद तयार करतात आणि तोच महाप्रसाद लोकांना वाढला जातो. आजकालची जी प्रथा निघाली आहे की जर रीतिरिवाज पाहिला तर आपल्या घरचा जो प्रसाद असतो तो महाप्रसादच लोकांना वाढायला पाहिजे. पण आजकाल प्रति ज्या काही लोकांच्या अडचणी आहे त्या कॅटरिंगमध्ये महाप्रसाद देऊन टाकतात आणि देवीसाठी प्रसाद अलग करतात. आणि त्या महाप्रसादाला मजा म्हणजे असं म्हणता नाही येणार, कोणाच्या भावना दुखायचा विषय नाही आहे, पण तो महाप्रसाद नाही म्हटला जाणार, कारण तो घरात जो देवीला महाप्रसाद दिला आहे तोच लोकांना वाढला गेला पाहिजे, त्यालाच महाप्रसाद म्हटला जातो आणि तोच महाप्रसाद खरा असतो. लोकांनीसुद्धा आता त्याच्यावरती थोडंसं विचार करावा की थोडीशी मेहनत लागते, पण आनंद आनंद फार येतो त्यामध्ये. आणि अशा प्रकारचा महाप्रसाद जर लोकांच्या प्रसाद म्हणून जर मिळाला तर त्यांनासुद्धा आनंद येतो. त्यामुळे हा महाप्रसाद चांगल्या पद्धतीने व्यवस्थित लोकांपर्यंत जावा, लोकांनी त्याचं ग्रहण करावे अशीच आमची इच्छा असते. आणि आमच्याकडचा जो महाप्रसाद आहे तो आजपर्यंत कधी आम्ही कॅटरिंग लावून केलेला नाही आणि कोणत्याही प्रकारचे आम्ही कॅटरिंगचा महाप्रसाद तयार करून आम्ही लोकांना ग्रहण करण्यास देत नाही, घरचाच महाप्रसाद देतो. आणि यावर्षी देवीला आम्ही शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी, सगळ्या हातमजुरांसाठी, मोलमजुरी करणाऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, त्यांना सगळ्यांना सुखी ठेव असं मी आज महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना केली. आणि तुम्हालाही सगळ्यांना सांगतो की सगळ्यांना एकमेकांना आपण मदत करून चालूया. कोणीही कुठे काही दुःखी असलं त्याला तुम्ही मदत करा, निश्चितपणे देव तुमच्या पाठीशी उभा राहील. ही शुभेच्छा महालक्ष्मी निमित्त सगळ्यांना, अमरावतीकरांना, amravati जिल्ह्याला शुभेच्छा. धन्यवाद.